बार्शी पोलीस स्टेशन अंतर्गत एक अत्यंत भयानक घटना घडलेली आहे, ज्याच्यामध्ये एका पारधी महिलेला, पारधी समाजाच्या महिलेला चोरीच्या दरोडेखोरीच्या आरोपाखाली पोलिसांनी तपासणी करण्याच्या निमित्ताने ती गर्भवती असताना तिने गर्भवती ती नसून तिने ते जे पोट तिचं फुगलेलं दिसत आहे, कारण का तिने पोटात सोनं ठेवलेलं आहे, अशा प्रकारचे आरोप करून तिला अपमानित केलं, विनयभंग तिचा केला, एक प्रकारे लैंगिक छळ केला आणि मारहाणसुद्धा भरपूर प्रमाणात केली. त्यामुळे त्या स्त्रीनी तक्रार केली संबंधित सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांच्या विरुद्ध. आणि जेव्हा हे प्रकरण वाढायला लागलं आणि पोलिसांविरुद्ध चौकशीचे आदेश पारित झाले, तेव्हा संबंधित पोलीस अधिकारी जे आहे ते आताही त्या पारधी कुटुंबावर आणि त्या महिलेवर सतत दबाव आणत आहेत. त्या दबावामुळेच महिलेने परत तक्रार केलेली मी मागे घेते, माझी काही तक्रार नाही अशा स्वरूपात लेखीसुद्धा पुन्हा पोलिसांकडे दिलं. परंतु चांगली गोष्ट म्हणजे काही मानवी हक्क संरक्षणासाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी हे प्रकरण लावून धरलं आणि त्यामुळे मानवी हक्क संरक्षण आयोगाने सुद्धा चौकशीचे आदेश या संदर्भात पारित केलेले आहेत. अंजली कृष्णा ज्या IPS अधिकारी आहेत, DYSP आहेत आता, आणि त्या प्रामाणिकपणे या प्रकरणाची चौकशी करत आहेत. तेव्हा चौकशीमध्ये त्यांनी विविध पोलीस ऑफिसर्सची चौकशी करायचं सुद्धा ठरवलेलं आहे. असं असताना काही पोलीस ठाण्याचे म्हणजे बार्शी पोलीस ठाण्याचे धनराज केकान आणि ढेरे साहेब म्हणून जे आहे असे काही पोलीस अधिकारी हे पुन्हा त्या पारधी भगिनीकडे गेले आणि त्यांनी तिच्यावर दबाव आणला की तू काय स्टेटमेंट दिलेलं आहे अंजली कृष्णा मॅडम समोर ते आम्हाला सांग. पुन्हा त्यांनी हे सांगितलं की त्यांच्यासमोर काही सांगायची गरज नाही, तू आता आमच्यासोबत गाडीत बसून चल. अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारच्या बेकायदेशीरता, हिंसाचार आणि मारहाणीचे प्रकार हे होत आहेत. सातत्याने हे बघितलं गेलेलं आहे की कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली पारधी समाजातल्या अनेक कुटुंबांची झाडाझडती घेतली जाते, तपासणीच्या नावाखाली त्यांच्या मानवी हक्कांचं उल्लंघन केलं जाते, मूलभूत हक्क त्यांचे सतत तुडवले जातात. आणि बार्शी तालुका police station, Vairag police station तसंच LCB Solapur याच्यामधले अनेक अधिकारी असे कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली निरपराध लोकांना काही गुन्ह्यांमध्ये चुकीच्या पद्धतीने अटकवतात, हे सुद्धा लक्षात आलेलं आहे. हे सर्व मिळून साधारणतः 25-30 पोलीस अधिकारी जे आहेत त्यांनी त्या स्त्रीच्या कुटुंबावर रेड केली होती आणि त्या स्त्रीला अतोनात तिचा छळ केलेला आहे, तिच्या मूलभूत हक्कांचं उल्लंघन केलेलं आहे. माझी अशी विनंती आहे पोलिसांना की त्यांनी त्वरित अशा प्रकारच्या बेकायदेशीर कारवाया थांबवल्या पाहिजे. त्यांनी कायदा आणि सुव्यवस्थेचं काम करायचं आहे, न्यायाधीश बनण्याचा प्रयत्न करणारे हे जे काही पोलीस अधिकारी आहेत स्वतःला पोलिसाचा वेश धारण केल्यामुळे स्वतःच आता ते निर्णय सुद्धा घेतील अशा पद्धतीची कामाची पद्धत जी पोलिसांची आहे ती अत्यंत अमानुष स्वरूपाची आहे. या सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांचं निलंबन झालं पाहिजे, यांच्यावर गुन्हेगारी केसेस दाखल झाल्या पाहिजे आणि अशा काही पोलीस अधिकाऱ्यांमुळे संपूर्ण पोलीस विभाग, पोलीस प्रशासन बदनाम होत आहे याची वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी जाणीव ठेवली पाहिजे असं मला वाटते. आणि त्यामुळे पारधी समाजातल्या निरपराध लोकांचं गुन्हेगारीकरण करणं थांबलं पाहिजे, त्यांच्यावरची हिंसा थांबली पाहिजे. यासाठी बार्शी पोलीस प्रमुखांनी, जिल्ह्याच्या प्रमुखांनी, त्याचप्रमाणे अंजली कृष्णा मॅडम यांनी आणि महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालकांनी तत्काळ दखल घेतली पाहिजे असं मला सांगायचं आहे.